देण्या अगोदर हे अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्या आणि व्हिजिटला गेल्याच्या नंतर एका बाळाला इन्फेक्शन झालेलं दिसलं तर सर्व जे 2-3 प्रकारचे औषध आहेत ते एकत्रित केले आणि ते बाळाला पाजले. तुम्ही बाळाला औषध देताय तर थांबा थोडंसं, त्या अगोदर ह्या 4 गोष्टी तुमच्यासाठी जाणून घेणे खूप गरजेचे आहे. त्या कोणत्या, चला तर जाणून घेऊया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, स्वामींच्या कृपेने सर्वांना सुवारा गेला व ही स्वामीचरणी प्रार्थना. कोणतेही लिक्विड औषध देताना बाळाला आपल्याला सुरुवातीला लक्षात घ्यायचं आहे की ज्यावेळेस आपण बॉटल ओपन करतो त्यावेळेस आपल्याला यावरची जी ज्या तारखेपासून आपण बॉटल ओपन करतो त्या तारखेपासून 1 महिन्याच्या आत आपल्याला ही यूजमध्ये आणायची आहे. बरेच जण एक्सपायरी डेट चेक करतात आणि बाळाला जे आहे ते औषध देत असतात. तर आपल्याला एक्सपायरी डेट फोडण्या अगोदर चेक करायची आहे, म्हणजे बॉटल ओपन करण्या अगोदर आपल्याला एक्सपायरी डेट चेक करायची आहे, पण बॉटल ओपन केल्याच्या नंतर आपल्याला 1 महिन्याच्या आतमध्ये ही यूजमध्ये आणायची. आणि नंबर 2 आहे की आपल्याला औषध देण्या अगोदर हे अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला बाळाला औषध द्यायचं आहे. नंबर 3 जे आहे ते की बाळाला ज्या प्रमाणात डॉक्टरांनी औषध द्यायला सांगितलेलं आहे त्याच प्रमाणात बाळाला औषध द्यायचं आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की बाळ आपलं पित नाही, सांडवतं, त्यामुळे आपण थोडंसं एक्स्ट्रा घेऊया, जास्त घेऊया, तर असं करायचं नाही. डॉक्टरांनी ज्या प्रमाणात औषध द्यायला सांगितलेलं आहे त्याच प्रमाणात औषध घ्यायचं आणि तेच काळजीपूर्वक बाळाला हळूहळू पाजायचं आहे. आणि नंबर 4 आहे सर्वात महत्त्वाचं, बाळाला आपण ज्यावेळेस एक औषध दिलं आणि आपल्याला दुसरं औषध द्यायचं असेल यासोबत बाळाला, तर या दोन्हीमध्ये आपल्याला 10 ते 15 मिनिटाचं अंतर जे आहे ते ठेवायचं आहे आणि त्यानंतरच बाळाला दुसरा औषध जे आहे ते आपण द्यायला हवं. मी असं एका ठिकाणी व्हिजिटला गेले होते, म्हणजे सोमवार आणि गुरुवार असे अंगणवाडीमध्ये आम्ही आयर्न सायरप देत असतो. तर त्या ठिकाणी व्हिजिटला गेल्याच्या नंतर एका बाळाला इन्फेक्शन झालेलं दिसलं, तर त्याच्या पूर्ण चेहरा जो आहे तो खराब झालेला होता, इन्फेक्शन झालेलं होतं बाळाच्या चेहऱ्याला. आणि त्यावेळेस असं समजलं की त्या बाळाच्या आईने जे आहे ते बाळ औषध पित नाही म्हणून सर्व जे 2-3 प्रकारचे औषधं आहेत ते एकत्रित केले आणि ते बाळाला पाजले, तर त्यामुळे बाळाला इन्फेक्शन झालेलं होतं. तर असं करायचं नाही. आता ती आईने काही मुद्दामहून केलेलं नाही, पण कळत न कळत ती गोष्ट जी आहे किंवा ती चूक जी आहे ती आई मार्फत घडलेली आहे. तर अशी चूक पुन्हा पुन्हा करणे घडू नये त्यासाठी खरंच हा छोटासा व्हिडिओ आहे पण महत्त्वपूर्ण आहे. तर नक्कीच तुम्ही प्रत्येक आईवडिलासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.